shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील गाडगीळ पटांगण नालेगाव येथे महापालिकेच्या मालकीच्या मोकळी जागा असून या जागेत श्री पावन हनुमान मंदिर आहे. तसेच या ठिकाणी धार्मिक सामाजिक उपक्रम होतात. त्यामुळे या पटांगणाचे काँक्रिटीकरण करावे अशी मागणी नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना करण्यात आली. टपरीचा पत्रा काढून घेण्यास सांग असे म्हणल्याचा राग आल्याने एकाच पाईपने मारहाण केल्याची घटना शुक्रवारी फिर्यादीच्या हॉटेलसमोर घडली. संभाजी अर्जुन मुळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी पिनू आप्पासाहेब मुळे, बंडी बाळासाहेब तांबे, बबलू पिनू तांबे यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर कल्याण रोडवरील बांधकामाच्या ठिकाणी कार्यरत असताना सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाला. शरद टाकाजी शिंदे असे मयत झालेल्या सुरक्षा रक्षकाचे नाव आहे. ही घटना शनिवारी घडली. मयत सुरक्षा रक्षक कामावर असताना त्यांना झोपेतून उठवले असता ते उठले नाही, त्यामुळे त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शिंदे यांना मयत घोषित केले. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. गोवंशीय जनावरांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणारा टेम्पो MIDC पोलिसांनी पकडला. त्यात 3 गोवंशीय जनावरांची सुटका केली. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर रोडवरील जेजुरी येथील बायजा माता टेकडीसमोर सायंकाळी करण्यात आली. MIDC पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून पोलीस जेजूर बायजाबाई येथे गेले असताना त्यांना टाटा कंपनीचा टेम्पो येताना दिसला. टेम्पोचा संशय आल्याने पोलिसांनी टेम्पो थांबवला. पोलिसांना पाहताच टेम्पो चालक टेम्पो सोडून पसार झाला. टेम्पोत एक गावरान गाय, 2 वासरे यांची सुटका करण्यात आली. केबलचे काम करीत असताना विजेचा शॉक बसून एकाचा मृत्यू झाल्याची घटना रेल्वे स्टेशन रोडवरील शिवनेरी चौकाजवळील संभाजी कॉलनी येथील मातोश्री अपार्टमेंट येथे शुक्रवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडले. रमेश प्रेमराज चायाल असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. रमेश चायाल हे केबलचे काम करण्यासाठी संभाजी कॉलनी येथील मातोश्री अपार्टमेंटच्या टेरेसवर काम करीत असताना केबल विजेच्या तारेवर पडल्याने त्यांना विजेचा शॉक बसला. त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले असताना त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.